नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि एकच एकूणच असंतोषाचा स्फोट झाला. नाराजी, प्रचंड नाराजी. म्हणजे ही महायुती मंत्र्याच्या खुर्चीसाठी होती का, असा प्रश्न मतदारांना पडणं स्वाभाविक आहे. कारण कालपर्यंत म्हणजे म्हणजे मुख्यमंत्र्याचा शपथविधी होऊन बावीस दिवस उलटले. या बावीस दिवसात कोणीही काही बोललं नाही, कोणताही आमदार, कोणताही मंत्री काय बोललं, गप्प होते. पण विस्तार झाला, गोळा फुटला आणि भूकंप झाला. एक एक आमदार, एक एक नेता आपला राग काढायला लागला. म्हणजे शेवटी राजकारण म्हणजे आहे काय, म्हणजे आपण म्हणतो की पन्नास टक्के, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण वगैरे, ते सर्व बोलायच्या गोष्टी असतात का? हे चांगले चांगले लोक, छगन भुजबळ राजकारणात म्हणजे म्हणजे फक्त राजकारणच केलं छगन भुजबळांनी, तरी आता नाही म्हणतात छगन भुजबळ येवल्याला निघून गेले. म्हणजे संजय कुटे, रवी राणा, रवी राणा अमरावतीला निघून गेले. विजय शिवतारे, शिव शिवतारे तर म्हणतात अडीच वर्षाचं मी घेणार नाही, अडीच वर्षाचं मंत्रीपद मला नको, पुन्हा तुम्ही दिलं तरी मी घेणार नाही. म्हणजे ही नेमकी भावना काय होती? म्हणजे मंत्रिपदाचं टार्गेट होतं काही वेगळं टार्गेट? मला एक महत्वाचं वाटतंय, sudhir mungantiwar या नेत्याबद्दल मला कौतुक वाटतं. म्हणजे म्हणजे खरंच म्हणजे <clears throat> मुनगंटीवारांची प्रतिक्रिया, त्यांना मंत्री केलं नाही, डावलं, त्यांनी जी संयमित रिॲक्शन दिली आहे ती प्रत्येक कार्यकर्त्याने अभ्यास करण्यासारखी आहे. त्याची फ्रेम करून टांग दिवाणखान्यात टांगून ठेवण्यासारखी आहे.
sudhir mungantiwar आज विधानसभेच्या पहिल्या दिवशी हाऊसला आले नाही, त्यावर त्यांनी स्पष्टीकरण का दिलं? ते म्हणतात की मंत्री असतो तर मी नक्की आलो असतो, आज माझं काही काम नव्हतं, जेव्हा प्रश्न मांडायचे तेव्हा मी नक्कीच येईन जाईन. त्यात मुनगंटीवार म्हणतात मी नाराज असूच शकत नाही, मागच्या वेळी मी सांस्कृतिक वगैरे मंत्री होतो. म्हणजे मुनगंटीवार हे ज्येष्ठ मंत्री आहेत, म्हणजे नितीन गडकरी यांच्यासोबत ज्यांनी काम सुरू केले त्यातले मुनगंटीवार एक आहेत. मुनगंटीवार, गडकरी या लोकांनी भाजप वाढवला इकडे विदर्भात. त्यामुळे त्यामुळे मुनगंटीवारांची रिॲक्शन महत्वाची आहे. त्यांचा राग असेल तो रागही महत्वाचा आहे, लक्षात घेण्यासारखा. आणि ते म्हणतात मी नाराज असूच शकत नाही, मागच्या वेळी सांस्कृतिक वगैरे सांस्कृतिक वगैरे खातं कोणाला मिळालं तर ते अंगावर पाल पडल्यासारखे झटक झटकतात की हे काय खातं आहे. परंतु जसं गडकरींनी सार्वजनिक बांधकाम खात्याचं सोनं केलं, बांधकाम नावाचं खातं आहे महाराष्ट्रात, ते राज्याला सांगितलं, लक्षात आणून दिलं. तसं मुनगंटीवारांनी सांस्कृतिक खातं महाराष्ट्रात आहे, मंत्रिमंडळात आहे, हे महाराष्ट्रात असं नाही, हे देशाला दाखवून दिलं. लंडनहून महाराजांची वाघनखं ते आणणार होते, त्याआधीच हा भूकंप झाला, त्यांचं खातं गेलं. परंतु त्यांनी जी प्रोसेस लावून ठेवली आहे त्या निमित्ताने वाघनखं येतील पुढे मागे जेव्हा केव्हा यायचे असतील. परंतु यांची मुनगंटीवारांची व्हिजन म्हणजे सांस्कृतिक खात्याचा उपयोग त्यांनी महाराजांचा वारसा, महाराजांचं शौर्य हे तिथल्या लोकांना कळावं, महाराष्ट्राला कळावं, त्यासाठी ते तिथल्या संग्रहालयात ठेवलेली वाघनखं आणण्याचे प्रयत्न केले. ते जवळपास फायनल होत आलेलं आहे. आता पुढे जो सांस्कृतिक मंत्री वगैरे होईल त्याला तो घेऊन येईल, तर त्याने मुनगंटीवारांना विसरू नये एवढंच. आता मुनगंटीवारांनी त्या सांस्कृतिक खात्याचे जीव ओतला, त्यामुळे त्यामुळे मुनगंटीवार ते म्हणतात मी नाराज असू शकत नाही, मी संघटनेसोबत राहणार आहे.
पण त्यांची एक वेदना आहे, त्यांनी ती वेदना सुद्धा बोलून दाखवली. वेदना म्हणा, खंत म्हणा, काय. मुनगंटीवार म्हणतात की मला मंत्रीपद देणार असंच सर्वांनी सांगितलं होतं, देणार नाही, तुम्हाला मंत्रीपद देणार नाही असं मला कोणीही सांगितलं होतं. देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी माझं नेहमी बोलणं व्हायचं. या दोघांनी सुद्धा तुम्हाला मंत्रीपद मिळणार नाही हे कधीही मला जाणवू दिलं नाही. तुमचं नाव पुढे पाठवलं आहे असं सांगितलं. त्यामुळे साहजिक आहे, माणूस डिस्टर्ब होतो. ते मुनगंटीवारही डिस्टर्ब झाले असतील. मुनगंटीवार म्हणतात की नेमकं काय झालं हे मलाही कळ कळले नाही. कदाचित श्रेष्ठींच्या मनात काही माझ्यासाठी काही वेगळी जबाबदारी द्यायचं असेल, त्याचीच मी वाट पाहतोय. याला म्हणतात नेता. मग मग भाजप असो, काँग्रेस असो, कुठल्याही कुठल्याही नेत्याने, कुठल्याही कार्यकर्त्याने असा विचार करायला पाहिजे की हे मला मिळालं नाही याचा अर्थ हायकमांड काहीतरी वेगळं चांगलं देतंय मला, याच्यापेक्षा चांगलं देतंय, भारी. तो विचार मुनगंटीवार करताय. म्हणजे भाजपचा कार्यकर्ता कसा असू शकतो, नेता कसा असू शकतो? भाजप संस्कृती वाढलेले कार्यकर्ते अजूनही आहेत जिवंत, ते मुनगंटीवार यांच्या रूपाने आपल्याला दिसत आहेत. म्हणजे राजकीय पक्ष म्हणजे भाड्याचं घर नाही, किरायचं घर नाही, किंवा क्वार्टर नाही, सरकारी क्वार्टर नाही की नोकरी संपली चला रिकामं करा. काही वेगळा विचार करणारे कार्यकर्ते, नेते आज आपल्या महाराष्ट्रात आहेत. म्हणूनच हे राजकारण, हा राज्यकारभार याच्यावरचा थोडाफार विश्वास लोकांचा अजूनही टिकून आहे. कमी असेल तो, चाळीस पन्नास टक्के असेल, पण अजूनही लोक विश्वास ठेवतात की गव्हर्नमेंट आहे, मंत्री आहे, आमदार आहे, खासदार आहे, आजही सलाम करतात. ते असे मुनगंटीवार सारखे काही माणसं उरली आहेत म्हणून. त्यामुळेच मुनगंटीवार यांनी जी आशा ठेवली आहे त्याप्रमाणे त्यांना कुठली मोठी जबाबदारी मिळेल असं दिसतंय. परंतु एक मला अजूनही कळायला मार्ग नाही की मुनगंटीवारांना का कापलं? म्हणजे हा सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मनात प्रश्न येतोच. कापलं तर विश्वासात का नाही घेतलं, सांगितलं का नाही? सांगितलं असतं तरी मुनगंटीवारांनी ते समजून घेतलं असतं. तुम्ही एकदम बॉम्ब पडल्यासारखं तुम्ही सर्जिकल स्ट्राईक की चला घरी, चला घरी जा, नाही असं का व्हावं? म्हणजे पारदर्शकता वगैरे ज्याला म्हणतात, किंवा असं तर नाही ना की मुनगंटीवार महाराष्ट्रात एक मोठं नेतृत्व किंवा पॅरलल नेतृत्व, devendra fadanvis यांच्या पॅरलल समांतर नेतृत्व, तेवढ्याच ताकदीचं नेतृत्व म्हणून मुनगंटीवार पुढे येत होते, म्हणून त्यांचा त्यांचं ऑपरेशन झालं का? कारण हे दोघेही विदर्भाचे आहेत, मुनगंटीवार विदर्भाचे, चंद्रपूरचे आणि फडणवीस नागपूरचे. या या ऑपरेशनमधून देवेंद्र यांच्या मार्गातला काटा किंवा अडथळा, स्पीड ब्रेकर हायकमांडने बाजूला केला का? आता देवेंद्रला विदर्भात तर कोणीच नाही, मुनगंटीवार ते टक्करमध्ये होते. त्यामुळे म्हणजे अशाही विचार होतोय आणि तो कोणी थांबवू शकत नाही. मुनगंटीवार यांनी यांनी एक एक वाक्य कोट केलं, प्रमोद महाजनांचं वाक्य आहे. मुनगंटीवार म्हणतात की कार्यकर्ता कसा असतो, कार्यकर्त्यांनी कसं असलं पाहिजे, कार्यकर्ता कसा असावा, तर पावला पावलावर मनाविरुद्ध घडत असताना, पावला पावलावर मनाविरुद्ध घडत असताना काम पुढे नेतो तोच खरा कार्यकर्ता. प्रमोद महाजन तर आज नाहीत आपल्या, पण त्यांची ही मेंटॅलिटी, मानसिकता प्रमोद महाजनांची होती, ती त्यांनी आपल्याला दिली. ती शिवरी शिदोरी म्हणून आपण पुढे नेतो आहोत, ती पुढे गेली पाहिजे, तरच हे राजकीय पक्ष जिवंत राहतील, ही राजकीय व्यवस्था जिवंत राहील. तुम्हाला काय वाटते? पण जाता ते काय एकूण सर्व जे जे घडतंय बिघडतंय ते विचार करण्यासारखं आहे. कॉमेंट करा. नमस्कार.